मी भानुदास चोरगे, कृषी सहाय्यक सोनगाव. या ठिकाणी आपण खरीप हंगाम पूर्व तयारीसाठी शेतकरी व आमचे कर्मचारी यांचे प्रशिक्षण घेत आहोत. तर यासाठी आपण सोयाबीनची झटपट उगवण क्षमता तपासणी याची आपण इथं चाचणी घेत आहोत. तर या ठिकाणी आपण 10 मिनिटापूर्वी सोयाबीनच्या मोजून 100 बिया ग्लासभर पाण्यात भिजत घातल्या होत्या. तर त्यापैकी आता शेतकऱ्याला कसं होतं, शेतात गडबड असते, बियाण्याची तपासणी केलेली नसते, उगवतंय का नाही. मग शेतात गेल्यानंतर सुद्धा शेतकरी किंवा घरी सुद्धा झटपट तपासणी करू शकतो. तर त्यासाठी शेतकऱ्यांना काय करायचं आहे, मोजून सरसकट 100 बॅग घ्यायच्या आणि एक 5 ते 10 मिनटं पाण्यामध्ये भिजत घालायच्या. त्या घातल्यानंतर जे बियाणं असं सुरकुततंय, या ठिकाणी तुम्ही कॅमेऱ्यामध्ये दाखवू शकता, माझ्या दोन हातात वेगवेगळं बियाणं आहे. या हातामध्ये जे आहे ते हे बियाणं सुरकुतलेलं आहे आणि हे जे बियाणं आहे हे न सुरकुतलेलं आहे. तर हे सुरकुतलेलं बियाणं आहे ते 100% उगवणार आणि अजिबातच जे भिजलं नाही किंवा सुरकुतलं नाही किंवा फुगलं नाही ते बियाणं उगवणार नाही. तर ही क्विक तपासणी किंवा झटपट तपासणी आपण सोयाबीनच्या पिकामध्ये आपण करू शकतो. तर या पद्धतीनं सुद्धा शेतकरी उगवण क्षमता तपासू शकतात. 100 पैकी जेवढ्या बिया उगवल्या तेवढी टक्के उगवण क्षमता, जर 70 उगवल्या असतील तर 70%, 60 उगवले असतील तर 60% आणि 70पेक्षा कमी उगवले असतील तर शेतकऱ्यांनी बियाणं पेरणी करू नये, नवीन बियाणं आणावं आणि पेरणी करावी, कारण ते इतकं परवडत नाही. तर या पद्धतीने शेतकरी झटपट बियाण्याची उगवण क्षमता तपासणी करू शकतात. धन्यवाद.